नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, भरपूर कर्ज झाले आहे, कर्जापासून मुक्ती हवी आहे तर करा ह्या एका मंत्राचा जप. मित्रांनो, जीवनामध्ये कर्ज घेण्याची वेळ प्रत्येकावर येत असते. लहान मोठ्या आपल्या गरजेनुसार आपण कर्ज घेत असतो, पण कधीकधी हे कर्ज डोक्यावरचे भार बनून बसले असते. कर्ज घेतलेल्यांच्या नाकी नऊ येतात. मित्रांनो, कर्ज घेतलेल्या व्यक्तीची परिस्थिती एका विचलित माणसाप्रमाणे होऊन जाते. तो टेन्शनमुळे समस्येमध्ये अडकून पडलेला असतो. कर्ज कसं फेडायचं, कुठून पैसा येईल, कसे आपले हप्ते जातील आणि कसं काय आपलं घर चालेल, अशा भरपूर समस्याने तो घेरला जातो. त्याला काय करावे हे कळत नाही, कारण कर्ज घेऊन भरपूर लोक फसलेले असतात. छोट्या मोठ्या वस्तूंसाठी कर्ज घेतात, घरासाठी, गाडीसाठी कर्ज घेतात किंवा शिक्षणासाठी किंवा आरोग्यासाठी कर्ज घेतात आणि ते कर्ज दिवसेंदिवस वाढत जाते. जसे आपले हप्ते चुकत जातात ते कर्ज वाढत जाते आणि लोक ह्या कर्जामुळे समस्येमध्ये अडकून पडतात. त्यांचं झोप जाते, जेवण जातं, शांतता जाते, समाधान जाते. मग त्यांना कळत नाही की त्यांनी काय करावं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे. या मंत्राच्या जपाने तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. मित्रांनो, कर्ज ऑटोमॅटिक फेडले जाणार नाही. कर्ज तर तुम्हालाच फेडावे लागेल, त्याचे हप्ते तुम्हालाच द्यावे लागतील, त्याच्यासाठी कष्ट मेहनतसुद्धा तुम्हालाच घ्यावी लागेल. पण या मंत्र जपामुळे काय होईल? पैसा येईल नाही, तर ह्या मंत्र जपामुळे तुम्हाला ताकद येईल, ऊर्जा मिळेल, शक्ती मिळेल आणि लक्ष्मी माता नेहमी तुमच्यावर कृपा करेल की तुम्ही जेही काम कराल ते काम तुमचे चांगले होतील, त्या कामात तुम्हाला यश मिळेल. यासाठी मंत्र जाप करावा लागतो. नाहीतर काही लोक तुम्हाला सांगतील हा तोडगा करा, हे करा, ते करा, पैसा येईल, तिजोरी फुल होईल, कर्ज ऑटोमॅटिक फेडले जाईल. तसं काहीही नसतं. मंत्र जाप, उपाय, तोडगे हे केल्याने फक्त आपल्याला एक ऊर्जा मिळते, शक्ती मिळते आणि ते देवता प्रसन्न होतात. कुंडलीमध्ये कधी काही दोष असतील, कोणता आपला ग्रह, कोणता आपले जे घरं असतात ते नाराज असतात, त्यामुळे सुद्धा अशी वेळ येते कर्जाची आणि आपल्या समस्येमध्ये वाढ होत जाते. त्यासाठी काही उपाय, काही मंत्र जाप करावा लागतो आणि याने आपल्याला ऊर्जा मिळते, शक्ती मिळते की आपण मेहनत करू तर त्या मेहनतीचे फळ आपल्याला मिळेल. कारण मेहनत आणि प्रयत्न करणाऱ्यालाच देव पण साथ देत असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला श्री लक्ष्मी गायत्री मंत्र सांगणार आहे. हा श्री लक्ष्मी गायत्री मंत्र श्री स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीमध्ये सुद्धा दिलेला आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नेच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम.
हा मंत्र छोटासा मंत्र आहे मित्रांनो. हा मंत्र तुम्ही 108 वेळेस म्हणजे पूर्ण एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. ज्याला कर्ज असेल त्याने हा जप करायचा आहे, ज्याला कर्ज नसेल तरीही हा जप तुम्ही करू शकतात. लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल, लक्ष्मीची कृपा हवी असेल, व्यापारात प्रगती हवी असेल किंवा घरात बरकत होत नसतील, पैसा जास्त खर्च होत असेल, आलेला पैसा लगेच खर्च होत असेल तरी तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात. तर मित्रांनो, नित्य नियमाने दररोज या मंत्राची एक माळ रोज करा, तुम्हाला नक्कीच लाभ होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.